नमो आदेश रामकृष्ण हरी. श्री ब्रह्मचैतन्य कानिफनाथ गडावरून प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरसाठी दिंडीचं प्रस्थान होत असतं आणि प्रस्थानानंतर ती दिंडी वेगवेगळ्या गावामध्ये आपला मुक्काम करते आणि दिवसभर पायी अगदी विठ्ठल नामाच्या गजरात त्या दिंडीचं प्रस्थान चालू असतं. तर दिवसभर दिंडीमध्ये भजन, कीर्तन आणि पायी चालत असताना विविध कार्यक्रम होत असतात. त्यामध्ये भजन असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, हरिपाठ, अगदी या भक्तिमय असं हे वातावरण असतं आणि अगदी शिस्तबद्ध दिंडी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे कडे निघालेली असती. तर यामध्ये खूपसे भाविक, नाथभक्त, वारकरी आणि महिला या या दिंडीमध्ये सामील झालेले असतात. दिवसभर दिंडीसाठी लागणारे चहा, फराळ, नाश्ता, जेवण आणि मुक्काम या प्रकारची सगळी सोय विविध ठिकाणी थांबल्यानंतर त्या गावातील गावकरी किंवा वैयक्तिक काही भक्तगण त्या ठिकाणी करत असतात. तर पहा, भव्य असा सजल सजवलेला हा रथ, कारण ही दिंडी कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट स्वतः चालवते. यासाठी येणारा खर्च स्वतः कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट करतं. खूप अगदी शिस्तबद्ध ही दिंडी पंढरपूरकडे आगेकूच करत असते.
सकाळी पाच वाजता या दिंडीचं प्रस्थान ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणाहून होतं आणि साधारणतः नऊच्या दरम्यान या दिंडीसाठी नाश्ता मिळतो. बारा एक वाजता जेवण, त्यानंतर परत तीन ते चार वाजता नाश्ता, चहा आणि त्यानंतर संध्याकाळी जेवण. आणि जेवणा अगोदर त्या ठिकाणी प्रवचन किंवा कीर्तनाचं किंवा भारूड याचं आयोजन केलेलं असतं. विठ्ठल नामाच्या गजरात अगदी वारकरी तल्लीन झालेला असतो.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
पाहू शकता अशा पद्धतीने दिंडी पंढरपूरकडे पायी निघालेली असते. अगदी शिस्तबद्ध चाललेली असते. त्यामध्ये अगोदर झेंडेकरी, त्यानंतर तुलसी घेऊन काही माता भगिनी, यानंतर पुरुष मंडळी, त्यानंतर भव्य असा कानिफनाथ महाराजांचा रथ की ज्या रथामध्ये सुंदर अशी कानिफनाथांची मूर्ती आणि चरणपादुका या रथामध्ये ठेवलेल्या असतात. आणि त्या रथाबरोबरच भजनी मंडळ, की जे भजनी मंडळ अहोरात्र या दिवस रात्र या ठिकाणी भजन गात असतात, वाजवत असतात आणि विठ्ठल नामाचा आनंद घेत असतात. तर सर्वांना विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. जय हरी विठ्ठल.